जय महाराष्ट्र पब्लिक, मी स्नेहा आंबुलगे. आजकाल यूट्यूबवरती ब्लॉगिंगचं ट्रेंडिंग खूप चालू आहे, ते बघून मलाही खूप ब्लॉगिंग करायची इच्छा होत होती, त्यामुळे मी आज सुरुवात करत आहे. आणि आज आम्ही जात आहेत अक्कलकोटला स्वामी आईंचं दर्शन घेण्यासाठी. तर मी तुम्हालाही दाखवेन की अक्कलकोटमध्ये स्वामी आईंचं दर्शन तुम्हालाही घ्यायला भेटेल. बघूयात आपण आता पुढे काय होतं ब्लॉगमध्ये.
माझ्या पर्स सीएनजी भरायला लागलेत.
कशासाठी बसलात आपण इथं?
गर्दी बघू शकता तुम्ही, गर्दी खूप आहे. काय म्हणते,
जसे की आम्ही सीएनजी पाशी बसून अर्धा तास झालेला आहे, आणखीही गाड्या पुढे सरकत नाहीयेत. मग मी काय वाटतंय सांग, काय करायलेत?
अर्धा तास झालं सीएनजी पंपावर बसून, गाड्या काय पुढे सरकत नाही. तर गाड्यांच्या खूप लाईन लागलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतंय, गाड्यामध्ये बसून काय करायलेत सगळे?
काय करायला?
दिवाळीचा चिवडा लाडू खायचा आनंद घ्यायला लागलेत, बस काय करणार दुसरं.
आणि आम्ही इथे उन्हामध्ये बसलो.
आम्ही इथे उन्हामध्ये बसलाव.
पप्पा सीएनजी गेटवरनं आम्ही निघालेलो आहोत, पण आता बाहेर आभाळ बघा कसं आहे. मी मोबाईल बघते. सकाळून घरून निघताना वाटलं होतं का एवढा आभाळ येईल म्हणून?
पाऊस यायला लागलाय, पाऊस चालू आहे.
खूप वेळ झाला अथर्व गेलेला, आत्ता येतोय. हे बघा, वडापाव किंवा समोसे घेऊन येत असेल. मम्मी बोर झाली आहे चिवडा खाऊन.
ताजे ताजे वडापाव घेऊन आल्या.
छान असं वातावरण झालंय बाहेर. इथं रस्ता खूप खराब आहे, हे बघू शकता रस्ता किती खराब आहे इथला.
हा,
आता जात आहोत दर्शनाला. एवढी गर्दी नाही आहे आज जेवढी दरवेळेस असते तेवढी. बघूयात मध्ये गेल्यानंतर आणखी किती गर्दी असेल. बाहेरून काय सांगता येत नाही, लाईन बघावं लागेल मधली. जसं की वाटलेलं की गर्दी नाही आहे, बट खूप गर्दी आहे. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. तिथे गर्दीमुळे आवाज येणार नाही म्हणून मी घरनं आवाज लावलाय. ज्या लोकांना माहीत नाही, अक्कलकोटमध्ये जे आले नाहीत त्यांच्यासाठी सांगते, हे जे आहे हे स्वामींच्या देवळाकडे, स्वामींच्या मंदिराकडे जाण्यासाठी एंट्रन्स आहे. आतमध्ये मोबाईल अलाउड नसल्याने मी टी व्हीवरती तुम्हाला स्वामींचं दर्शन दाखवत आहे.
तुम्ही पण सगळ्यांनी स्वामी आईचं दर्शन घ्या आणि ब्लॉग बघत राहा.
सध्या दिवाळीकरिता इथे देवळामध्ये आकाशी कंदील लावून, लाइटिंग लावून सजवण्यात आले होते देऊळ. आणि हे जे लाईट्स आहेत ते खूप छान दिसत होत्या इथे.
आता आम्ही अन्नक्षेत्राकडे जात आहोत. जेवढा स्वामींचं दर्शन महत्त्वाचं आहे तेवढंच स्वामींसाठी जे अन्नक्षेत्र असतं त्यामधला प्रसादही खूप महत्त्वाचा आहे. तर मी दाखवत आहे तुम्हाला अन्नक्षेत्राकडे जाण्याचा रस्ता आहे तो.
आम्ही अन्नक्षेत्राच्या लाईनमध्ये उभे आहात. इथे खूप गर्दी आहे. इथेही जशी दर्शनासाठी गर्दी आहे तसंच इथेही खूप गर्दी आहे. प्रसाद खूप महत्त्वाचा असतो, जेवढं दर्शन महत्त्वाचं असतं तेवढंच. तुम्ही बघू शकता गर्दी. आम्ही खूप वेळ या लाईनमध्ये थांबलो, जवळपास एक तास एक दीड तास तरी थांबलो.
हे अन्नक्षेत्रामधला एरिया आहे जिथे स्वामींची मूर्ती आहे, स्वामींची पालखी आहे, फोटो आहे आणि इथे दत्तात्रयाची मूर्ती आहे. अशा मूर्ती आहेत इथे. खूप छान आहे इथे. हे अन्नक्षेत्राचा मधला एरिया जिथे आपण बसून प्रसाद घेतो. अक्कलकोट नंतर आम्ही तुळजापूरचं आईचं दर्शन घेण्यासाठी तुळजापूरला गेलो, कारण तुळजापूर हे आमच्या गावाला जाण जात असताना त्या रूटला असतं. त्यामुळे आम्ही नेहमी अक्कलकोटला गेल्यानंतर तुळजापूरला जातो. येताना खूप पाऊस चालू होता आणि अंधारी पडला होता, पण मला व्हिडिओ घेता नाही आला तो अक्कलकोटहून निघाल्यानंतर. तर मी इथे दाखवते, खाली पाऊस पडलेला दिसत असेल तुम्हाला. आणि दिवाळीमुळे तुळजापूरचं मंदिरही खूप छान सजवलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान लाईटिंग लावली आहे आणि खूप मोठा असा प्रचंड मोठा आकाशी आकाशकंदील लावलेला आहे इथे. आणि इथे टी व्हीमध्ये तुळजापूरच्या आईची पूजा दाखवत आहेत. इथे तुळजापूरच्या आईची पूजा चालू आहे, तुम्ही बघू शकता. इथे दिसत आहे तुम्हाला. हे तुळजापूरच्या आईचं मंदिर आहे. हे आतनं असं दिसतं. या शॉपमध्ये खूप छान अशा वुडनच्या डिझायनेबल बांगड्या होत्या आणि ते मम्मीला हव्या होत्या, त्यामुळे मम्मी बघत होती. आणि इथे दोन प्रकारची डिझाईन होती जे खूप सुंदर होती आणि आम्ही दोन्ही डिझाईन घेतले, कारण आम्हाला दोन्ही डिझाईन खूप जास्त आवडल्या होत्या. तुळजापूर दर्शननंतर आम्ही आता गावी निघालो. खूप उशीर झालेला आहे म्हणून मी ब्लॉगचा एंड इथेच करते. तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला, हा पहिला ब्लॉग होता, प्लीज आम्हाला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा प्लीज. Thank you.